ए चला बा, चला जेवाय. साक्षी चल जेवाय. हा का ना ग? चल. काय झालं या? रडू रडाय काय झालं तुला? हा रडाय काय झालंय? कंटाळा आला मोळ्या बांधायचा? चल ना. का बघ लोक जाईल सगळे जेवाय, आपण चला जाऊ. चला चल चला, ही पुन्हा बांधू. चल जेवाय चल. हा रुसली? चला बघ चिकू होती तिकडे आहे बसली तर सगळे जाई जेवाय. चला पुन्हा बांधू. चल मी पण बांधू लागतो की मोळ्या. मी पण माझा पण अवतार झालाय खराब ऊस तोडून. <laughs> चला चल ना. हा का ना ग? भूक नाही का? बसा मग तसंच. पुन्हा नाही बघ जेवाय भेटणार. हा न ग? चल गपचिप चल म्हणलं ना तुला. चला चला.
एवढं बांध लागा ना,
कोण? मी नाही बांध लागणार, माझ्या हाताच लागले दुखाय. पुन्हा बांधू. हो चला.
बांध लागा एवढं.
हो चला चला चला, मी आणतो प्यायला पाणी. चला बांध लागतो पुन्हा. चला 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 चला. ए सोना चल पाणी आणू. चल लवकर चल, बांध लागतो पुन्हा. चल थोडं थोडायचं दुपार. चल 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 ये राहू दे. हां चल रडू नको. चला चला सोन्या चल पाणी आणून प्यायला आपण. होय अय सोन्या चल प्यायला पाणी आणू. भूक लागली काय ऊस खायला?
काय तर
चला चल लवकर चल रे.
ऊस कसला आहे बघ ना आधी. चल
भूक अजून गेला. चला बाबा मला पिल्या लागली भूक.
आई ऊस आटला तर जर
<laughs>
ते आंटी लागल्या रडाय आधी.
हा
आंटी लागल्या तर रडाय बांधण बोलल्या म्हणून.
हा लागली रडायला.
काकी नाहीत की राग.
चल जेवाय चल ना, चल लवकर
चला बाबा
चल बाबा. पळ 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 चल चल जाऊन पाणी आणू.
चला चला. अगं माय ओ
त्या चिकू पिल्लूला उतरा खाली. तुला इकडं ते लागते नाही बाबा महाग. चिकू पिल्लू लागते महाग आपल्या.
चल चुकू बेलू पड जाऊ.
हां, त्याला नाही न्यायचं आता. लय मला तर भूक लागली बघ. आता पाणी आणले आणले.
काय? बर बर.
अय उतरा रे पोरा हो.
ए गँग उतरा, आम्हाला जायला पाणी नाही बरं. थंड थंड गार गार.
चला बरं, आम्हाला लागली भूक लवकर. तुम्हाला काय ते का घेऊन.
कसं करता आम्हाला जायची लगेच पाणी नाही.
उठा उठा.
अरे उठा की बाबा हो.
ए उठा उठा, उतरा उतर ना खाली.
उठ.
अरे तुला कळतंय की नाही? उतर उतर लवकर. आम्हाला
ए डॉन कुठं व्हायचंय?
कॅटली कुठं ठेवायची मला?
हा
इकडून न्या ना तुम्ही असं कॅटली. हे उतरची काय?
अरे उतरा मारल्या तुम्हाला सांग पण.
आंटी रडा, आंटी आंटी आपली रडायला लागली मोळ्या बांधण्यामुळे. आंटी रडायली.
दादा
खाऊ नको रे. शी शी, तसं खायचं नाही.
अंकल कुरकुरे आणा.
मी नाही आणणार कुरकुरे. हां हां, मी नाही येणार, मी नाही येणार.
तुला आम्ही नेणार नाही.
कुरकुरे आणा.
मी आता घरी गेले की काय खाणार आहे दुकानला? पाणी आणायला गेल्यास गुलाबजामुन मी नसतं आणीत. बघतो आता
पाण्याला तिकडच्या.
काय आला नाही आपण गुलाबजाम खाऊ तू.
मी नसतं येत तुला. हो, आपण आम्ही सोनं मी खाणार आहोत गुलाबजामुन. तुला नाही येणार. जा तिकडे हल.
मी येत असतोय.
आता रे तुझं ते
नसतोय नेत.
परत येत
आता रे तुझं
मग मी मालीत असतोय रप कोणी
मी डोक्यात देत असते गावात.
कुणाच्या आणि कुरकुरा नाही. मी नसतं देत कुरकुरा.
हात धुवून घे ह्याच्या पाण्यानं.
मी गेला तुमच्या मोबाईल.
हाल तिकडं. चल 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 लवकर उतरा उतरा उतरा. आंटी रडायला लागली बरं का आधीच मोबाईल बांधण्यानं. उतरा लवकर.
तुझे काय मागे.
हां उतरा उतरा.
मला नाही यायचं.
ए नाही यायचं. चला जेव्हा.